हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. तर बघा आज सक आता सकाळचे वाजलेत ना दहा साडेदहा आणि आज सकाळी सकाळी असं छान असं वातावरण झालेलं आहे. आणि आमच्या घराच्या पाठीमागं बघा असं एक छान असं फुलाचं झाड आलेलं आहे. तर अगदी खूप छान असं फुलं लागलेले आहेत. आणि हे जे झाड आहे ना हेच मी घराच्या पुढं पण लावलेलं आहे. तर आता सध्या त्याला फुलं आले नाहीत. तर एवढं छान वाटतंय ना, खरंच खूप छान वाटतंय. असं बघा फुलं लागलेत, इतकं मस्त वाटतंय ना. तर आता माहीत नाही कधी फुलं येतात. आणि असं हेच झाड मी परत असं घरासमोर पण लावलेलं आहे. तर पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं. तर आता माहीत नाही कधी फुलं लागतात. असं एवढं छान वाटतंय बरं का फुलाचं झाड. कसं वाटतंय ना तुम्हाला पण नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि एवढी सगळी अडचण आहे बघा, तर तेवढ्यात असं आलेलं आहे. आणि इथं जे कपडे भांडे धुवत असते ना मी, त्याचं सगळं पाणी इकडून जातं बघा. असं ऊन पडलंय. आम्ही मगाशी गवताला गेलेलो बघा, त्यावेळेस भिजून आलो, सगळं गवत वगैरे सगळं भिजलेलं. आणि इकडं बघा आता इकडं टाकले मी हवेला. आणि आज माऊलीचे पप्पा आत्ता लवकरच आलेत. आता वाजलेत ना दुपारचे तीन साडेतीन. तर आज जातं उपटायचं ना, गिरणीचं काम आहे. तर असं चाललंय ह्यांचं इकडं आवरावरी. आणि आता बघा आता येणार आहेत मिस्त्री जातं उपटायला. बरेच दिवस झालं जातं उपटलं नाही ना, तर आता जातं उपटून घ्यायचंय. आणि त्यासाठी माऊलीचे पप्पा पण आलेत लवकर. दरवाजा काढलाय बे. इथलं सगळं झाड वगैरे मारायला लागलेत. आपल्या अक्षणी ना असं मस्त चमचमीत झणझणीत असं डाळ कांदा बनवलेला आहे, है ना?
हो.
मस्त असं डाळ कांदा उकळतोय बरं का. आणि इकडं म्हणलं तर, आणि आज असं म्हणणं होतं की तिचं मी चपात्या बनवते. तर बघा असं चपात्या बनवायचं चालू आहे. तिची वेगवेगळी पद्धत वापरून कुठून शिकून आली असली पद्धत? आ मग कुठून शिकली? इकडे बघ ना, कुठून शिकून आली? तर बघू असं बघा तिच्यासाठी आणि तिच्या पप्पांसाठी माऊलीसाठी ना असं बनवायचं चालू आहे. तिनं गोल गोल गोळे करून घेतले जरा वेगवेगळ्या पद्धतीचं. आणि इकडं म्हणलं तर असं डाळ कांदा बनवलेला आहे. तर चला उद्या सुट्टी आहे ना, तिचं म्हणणं होतं की मी आज स्वयंपाक बनवते. तर बघा असं स्वयंपाक बनवायला घेतलाय. बघू आता कशा चपात्या बनवती. तर छान छान आणि छोट्या छोट्या चपात्या बनवायला चालू केल्यात आपल्या अक्षुने. तर बघू कशा चपात्या बनवल्यात. दाखव ना टोपल्यातल्या चपात्या.
तर अक्षताला चपाती बनवता अजून येत नाही, तर अक्षता अजून लहान आहे ना, तर तिचा हट्ट लय असतो, मम्मी मी आज चपाती बनवणार, मी आज चपाती बनवणार आणि तू जसं ज्या पद्धतीचं बनवते ना तसंच मी पण बनवणार. तर बघा अक्षरशः तिनं एकटीनं सगळं कणिक वगैरे मळून ना असं चपात्या लाटायला घेतल्या, न ज- म्हणजे की जसं का येऊ अगर न येऊ, पण बघा धाडस करून एवढ्याशा चपात्या बनवायला घेतल्या. आणि खरं सांगायचं म्हणलं ना अक्षताच्या चपात्या बापूंला आणि तिच्या पप्पांना ना खरंच लय आवडतात आहे ना,
हो.
लय चपात्या आवडतात. असं छोट्या छोट्या आणि एकदम पातळ पातळ चपात्या बनवते ना, तर सगळ्यांना बघा घरातल्यांना ना सगळ्यांना चपात्या आवडतात. आणि मी जसं बनवते भाजी वगैरे जसे बनवते ना तसं त्याच पद्धतीचं तिनं बघा असं भाजी वगैरे बनवलेली आणि चपात्या पण आता सध्या बघा आताशीच सुरुवात झाली ना, म्हणजे तिला लाटता येत नाही. ह्याच्या अगोदर मी कधी तिला बनवायला लावत नव्हते आणि आत्तासुद्धा नाही लावत, पण तिचा आज हट्ट आहे की मीच बनवणार चपाती आहे ना, लय आवडते चपाती बनवायला.
हा. हा.
तर असं बघा पोरींचं एकामेकाच्या नादानी ना शाळेतल्या मुलींचं वगैरे, मी आज हे घरी बनवलं, मी आज ते घरी बनवलं, असं ऐकून ऐकून ना हिनं पण आज हे घरी चपात्या बनवायचं चालू केलं आहे ना.
हो.
तर उद्या म्हणलं तर उद्या त्यांना सुट्टीच आहे, तर तिचं म्हणणं होतं की मम्मी मी उद्या अभ्यास करते, मला उद्या सुट्टीच आहे आणि आज मी चपात्या बनवणार आणि है ना.
हो.
आणि भाजायची कधी चपाती तू फुल गॅस कर की. म्हणलं चला तेवढंच शिकून पण निघल आणि आवडते पण सगळ्यांना चपाती तिची. तर एक वाकडी आणि एक तिकडी आणि एक छोटी आणि एक अशी तरी पोरींचा खरंच लई नाद असतो. अजून अक्षताला येत नाही चपाती लाटायला, पण एवढा असा हट्ट असतो. तर बघू चपाती कशी टाकती. बापरे असं चपाती टाकतेत का?
मला येत नाही चपाती.
अशी चपाती टाकते अगदी रुमालासारखी. आणि बघा असं पीठ वगैरे घ्यायचं, वेगळीच पद्धत. हे अशी कुठं शिकून आली ग तू?
कुठं नाही, असंच मग
मग मी अशी करते का चपाती?
नाही.
मग तो कशी करायला लागली
तू कशी करते मला माहित.
माहित नाही का? तू दररोजच बघते का? आता मी भाजीच होती, आता मी जशी भाजी बनवली ना भाजी पण तशीच बनवली. आणि चपाती का अशी करते?